लोकसभा निवडणूक 2024 अंतर्गत मतदान प्रक्रिया मोठ्या प्रमाणात व्हावी या उद्देशाने स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मतदान जागृती कार्यक्रम राज्यभर राबविण्यात येत आहे. लोकशाही बळकट होण्याकरिता मतदानाची टक्केवारी वाढविणे आवश्यक आहे. त्या उद्देशाने नगर परिषद शाळा क्रमांक 2 कडून विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यामध्ये मतदान जागृती रॅली, संकल्प पत्रलेखन, सामूहिक स्वाक्षरी मोहीम हे कार्यक्रम घेण्यात आले. 19 एप्रिल रोजी नगर परिषद शाळा क्रमांक 2 येथील मारवाडी चौकामध्ये स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेला मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी सहकार्य केलं. यावेळी नायब तहसीलदार संजय भोयर यांनी जनतेला मतदान करण्याचं आवाहन केलं. शाळेचे मुख्याध्यापक गजेंद्र कंसे, सहाय्यक शिक्षिका विद्या वानखडे, अलका राऊत, प्रिया नंदनवार, राखी तिलावत, संध्या चर्जन, लता उडाके, प्रमिला जीवने यांनी यावेळी अथक परिश्रम घेतले. लोकशाहीकरिता मतदान किती आवश्यक आहे आणि आपला अधिकार वापरून आपण देशाला कसे सक्षम करू शकतो याबाबतची माहिती सर्व मतदार बंधूंना भगिनींना या कार्यक्रमाच्या अंतर्गत शाळेतील शिक्षक व विद्यार्थी यांनी समजावून दिली. प्रत्येक मतदाराने मतदानाचा अधिकार बजावून मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं.
निवडणूक आयोगाच्या वतीने स्वीप अंतर्गत कार्यक्रम राबविला जात आहे. मतदारात विविध प्रकारच्या जनजागृती व्हावे, कुणीही मतदानपासून वंचित राहू नये. तसेच सर्व मतदार ज्यांचे नावं मतदार यादीत आहे त्यांनी आपलं मतदान निर्भयपणे करावं यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत. परंतु कधीकधी असं होते की मतदानाच्या दिवशी लोक सुट्टीवर जातात किंवा आपलं कुठंतरी एखादा सहल काढतात, हे पण तसं होऊ नये. लोकशाहीत मतदान हा एक सर्वात मोठा उत्सव आहे. त्यामुळे जनतेनी सर्वांनी हिरिरीनं मतदानात भाग घ्यावा आणि आपली लोकशाही जिवंत ठेवावी असे मी प्रशासनाच्या वतीने आवाहन.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.